हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, वार सांगते, वार आहे बुधवार आणि टायमिंग आहे खूप सकाळचं लवकराचं आहे, 9 वाजलेले आहेत ताईंनो. सकाळी माझं 9 वाजता सगळी कामं घरातली झालेली होती आणि हा जो झाडू आहे तो दुसरा म्हणजे दुसऱ्या वेळेचा झाडू आहे माझा. आणि माझा स्वयंपाक, सगळी कामं वगैरे आवरली, कपडे वगैरे धुवायचे बाकी होती, पण घर, किचन ओटा वगैरे आवरून घ्यायचा आहे, म्हणजे घेत होती. इकडे समीक्षाने सुद्धा ना आंघोळ करूनच स्कूलचे कपडे घालते. माझी कामं आवरली की तिला वाटतं आपणही तयार होऊन बसते, म्हणजे हो तिला बसावं असं वाटतं. मग टिफिन वगैरे भरते, जेवण करते, बॉटल भरून व्यवस्थित सगळं असं दप्तर वगैरे सगळं भरून ठेवते आणि निवांत परत मग अभ्यास करत किंवा मोबाईल बघत किंवा मग टाईमपास वगैरे असं इकडे तिकडे तिचं चालू असतं. तर चला आपण आपली आपली माझी माझी कामं चालू असतात. तर असं इकडे ना सगळं झाडू मारून घेते. सकाळचं पारुसं जे असतं ते झालेलं होतं, पण आता एक फायनल म्हणतात ना डीप क्लिनिंग, जे इकडून तिकडून सगळा झाडू मारून घेतला आणि त्याचबरोबर आपले जे काही बाहेरचं झाडू आहे तो सुद्धा मारून घेतला. बाहेरचं झाडांना पाणी वगैरे झालेलं आहे. 2 का झाडं असना, 4 का झाडांना असना, पण त्या झाडांना रोज पाणी मी घालतेच घालते. सकाळी एक टाईम म्हणजे दिवसातून एक वेळाच तरी पाणी म्हणजे सकाळी आठवणीनं पाणी घालते, झाडांकडे जरा पाहते. परत पुन्हा दिवसभर नाही जाणं झालं तरीही चालेल, पण सकाळी मात्र एक नजर किंवा एक एक मग पाणी त्यांना मी टाकून येत असते. तर चला असं इकडे ना किचनमधला सगळा झाडू मारून घेतला. आज ना ताईनं तुम्हाला रेसिपी नाही, काही नाही, कुठलं रुटीनसुद्धा नाही, काही शेअर नाही करणार आहे ताईनं. ताईनं मी आज ना दिवाळीनंतरची जी काय आपली किचनची साफसफाई आहे ती करणार आहे. त्याचबरोबर आता मार्गशीर्ष महिना चालू होतो आहे, महालक्ष्मीची पूजा वगैरे आपण मांडतो, उपवास चालू होतात. तर म्हटलं चला साफसफाई जरा आवरून घ्यावं, किचनमधले भांडे वगैरे जे काही असे कडे कोपऱ्यापासून आपण म्हणतो ना, तर किचनमधला नाही एवढा फारसा झाडू मारून होत, तर तीच आज साफसफाई करणार आहे. धूळ झालेली होती आणि डब्यासुद्धा बघा ताईनं काय होतं, एका डब्यामध्ये फराळ असतं, बाकीचे 2-3 डबे चांगले असतात किंवा रिकामे असतात, किंवा एखाद्या डब्यामध्ये आपलं साहित्य दिवाळीचं किराणा वगैरे भरलेला असतो आणि कुठे कुठे काय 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 ठेवलेलं असतं किंवा एखाद्या डब्यात 2च वस्तू असतात. तर मग अशा पद्धतीने सगळं म्हणजे झालेलं होतं माझंसुद्धा. आणि एका डब्याला आपण समजा फराळ ठेवलं तर त्या डब्याला असं असे तेलकट हात लागले जातात आणि बाकीच्या पण डब्यांना भांड्यांना तेलकट हात हात लागले जातात. तर त्यामुळे काय होतं, पूर्ण भांड्याचं रॅक जे आहे, पूर्ण किचन जे आहे ते पूर्ण खराब दिसतं. एक जरी डबा त्यातला खराब झाला तर पूर्ण किचन किंवा भांड्याचं रॅक जे आहे ते पूर्ण खराब दिसतं. असं वाटतं आपल्या भांड्याचं रॅक घासायला आलेलं आहे की काय. तर माझं आज तसंच झालेलं आहे ताईनं, एक 2-3 भांडे डबे खराब झालेले. फराळ मी काय डब्यामध्ये जास्त ठेवलेलं नव्हतं, कारण थोडंच केलेलं होतं आणि ते जेवढं केलं तेवढं मी गावाला घेऊन गेलेली. आणि येताना तिकडून येताना घेऊन जे फराळ आले किंवा इथं आल्यानंतर थोडंफार मी बनवलेलं ते पण संपत आलेलं आहे, थोडंफार शिल्लक राहिलेलं आहे. नाही का, असे खरकटे डबे वगैरे होते शिल्लक 2-3 भरलेले, तर तेच मी आज घासायला घेणार आहे. आणि त्यामुळे असं वाटत होतं किचन माझं खूपच खराब झालं की काय. आता पहिलं म्हणजे मला असं वाटत होतं कधी हे किचन मी आवरून घेते, गावावरून आल्यापासून चाललेलं आवरायचं आवरायचं, तर आज तो दिवस उजळलेला होता. चला म्हटलं आज किचन आवरून घ्यावं. तर इकडे ना सकाळी समीक्षाने डबा वगैरे भरून घेतला. माझा सकाळचा स्वयंपाक जो झालेला होता तो मी काढून ठेवला. सगळं जेवण जे आहे तो ते एका बाजूला ठेवलं आणि मी जेवण करून घेतलेलं होतं. स्वयंपाक झाला की सकाळी पहिले मी जेवण करून घेतलं, कारण की म्हणलं पुन्हा आपल्याला काम आहे आणि त्या कामातून जेवण करायला वेळ भेटेल की नाही माहिती नाही. त्यामुळे मी सकाळी पहिले जेवण करून घेतलं आणि त्यानंतर कामाला सुरुवात केलेली. खरं तर जेवण केल्यानंतर झोप आलेली, म्हणजे नाही का जेवण केल्यानंतर असं वाटतं कुठलंच काम नको करायला. आणि कपडे जेवण वगैरे म्हणजे कपडे धुतले, जेवण झालं की असं वाटतं कामच नको करायला. तर असं पण काय होतं, आराम केला की मग ते आरामाची सवय होऊन जाते आणि मग कामाची सवय आपल्याला राहत नाही आहे. तर मग त्यामुळे म्हटलं चला नाही कामालाच लागलं पाहिजे. तर आता पहिलं म्हणजे काम तर किचन ओट्यावरचं जे काही स्वयंपाकाचे भांडे वगैरे जेवणाचे भांडे होते ना ते घासून घेतले आणि त्यानंतर माठ देखील पाण्यानं भरून ठेवला. म्हणजे हे एक पाणी म्हणजे ताईनं आता तुम्ही म्हणताल थंडीचे दिवस आहेत आणि माठ कशाला भरताय, तर ताईनं माठातलं पाणी मी शक्यतो पीठ वगैरे मळायला किंवा स्वयंपाकामध्ये असं इकडे तिकडे वापरते. त्याचबरोबर कमी जास्त फिल्टरचं पाणी एखाद्या वेळेस लाईट वगैरे असते नसते, मग त्यामुळे मग माठ एक शिल्लक पाणी असावं घरामध्ये भरलेलं एखादं भांडं तरी म्हणून ते ठेवत असते. शक्यतो कोणीही माठाचं पाणी पित नाही आता थंडीच्या दिवसामध्ये, सगळे फिल्टरचंच किचनमध्ये एंट्री केली की समोर फिल्टर असतो, मग तिथंच पाणी पिलं जातं. तर एक डब्बा होता आणि त्या डब्यामध्ये ना दिवाळीचा किराणा मी भरवून ठेवलेला होता आणि वरचेवर वरचेवर सगळं काढून घेतलेलं, म्हणजे संपलेलं पूर्ण असं. आणि तो चारच वस्तू पाहिल्या असून तुम्ही, चारच वस्तू डब्यामध्ये होत्या आणि त्या काढून घेतल्या. आणि हरभरा डाळ 1 किलो होती ती बघा म्हटलं, म्हणजे बेसन मला करायचं आहे किती दिवस झालं पण डाळच सापडत नव्हती. तर आता म्हटलं चला डाळ दिसली समोर आणि उन्हात वाळायला ठेवली. आणि डबा जो रिकामा झालेला होता तो स्वच्छच होता आणि तसाच मग डबा मी वरती पोटमाळ्यावर ठेवलेला आहे. पोटमाळा काही मी आता आवरणार नाही, जसं की दिवाळीमध्येच आपण आवरलेलं असतो सगळं असं घर, त्यामुळे पोटमाळा तर म्हणजे नाहीच आवरणार मी, तसंच तो डबा वरती ठेवून दिला. आणि जे काही समोर आपले स्टीलचे भांडे रॅक जे आहे तेच आवरायला घेतलं.
घेत आहे. म्हणजे ताईनो इकडे ते जे काही आपलं किराणाचा डब्बा असतो आणि तो डब्बा पहिला रिकामा करून घेते. त्या डब्यामध्ये पण ना इतकं म्हणजे साहित्य असतं काय सांगू, ह्याची पॅकेट टाक, त्याचं पुढे टाक, हे टाकलेलं असतं, ते टाकलेलं असतं आणि काहीच लक्षात राहत नाही आहे. एवढा काय डबा पूर्ण असं आपण खोलत बसत नाही किंवा सगळं साहित्य असं शोधत बसत नाही. तर अशा वेळेस काय होतं म्हणजे ज्यावेळेस आपण महिन्यातून एकदा तरी अशा पद्धतीने किचन ज्यावेळेस साफ करतो ना तर त्यात म्हणजे सापडतात आपल्याला वस्तू, काय शिल्लक आहे काय नाही ते पण दिसतं. तर असं किराणाचा डबा रिकामा केला आणि तळाशी ना एक काहीतरी चिकट चिकट कशाच तरी पाकिट होतं आणि पूर्ण असं तळाला ना चिकट झालेलं होतं. आणि परत तुम्हाला सांगते छोलेसुद्धा ना 2-3 पॅकेटं छोलेचे होते, थोडे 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 शिल्लक राहिलेले. परत उडदाची डाळ ते पण 2-3 पॅकेटमध्ये असं होतं. मग ते असं झालेलं होतं. आणि माझे डब्बे स्टीलचे आहेत ना खूप मोठे आहेत, त्यामुळे मी एक्स्ट्रा अशा प्लॅस्टिकच्या भरण्या वगैरे नाही घेतलेल्या डाळीला वगैरे कशाला. तर सगळं असं डब्यामध्ये ठेवत असते आणि एक महिन्याचा किराणा आणते, त्यामुळे वरच्या वर तर संपून जातो. आणि असं नाही का स्पेशल भरणीमध्ये ठेवावं, मी असं नाही कधी करत ताईनो. तर डब्यामध्येच ते जो काही किराणा आणला जातो तो डब्यामध्ये ठेवते, जसे तर तसे पाकिटं खराब नाही होत ताईनो ते. तर इकडे बघितलं दिवाळीतलं जे काही शिल्लक राहिलेलं करंजा शंकरपाळी वगैरे जे आहे ना ते बघितलं कशा पद्धतीने झालं, एवढंच शिल्लक राहिलेलं आहे आता, पण आता ते खाणार नाही आहे कोण, तर तसंच पडलेलं आहे बघा. तर आता ते वराच एका बाऊलमध्ये काढून ठेवलं की मग खातील. आणि वरती काढून ठेवल्यापासून दुपारपर्यंत ते निम्मा संपलेलं होतं. म्हणजे अशा पद्धतीने होतं बघा, डब्यामध्ये असलं की कोणी खात नाही आहे, पण वरती दिसलं की बरोबर खाल्लं जातं. तर चला डब्या मोकळे केले, दिवाळीचं फराळ जे काय होतं ते सुद्धा वरती काढून म्हणजे खाल्लं पण जात होतं. आणि तोपर्यंत इकडे मी भांडे जे होते ते घासायला घेतलेले आहेत. म्हणजे दिवाळीनंतरची जी साफसफाई करतो ना ती हीच असते की जी काही शिल्लक राहिलेलं आहे ते संपवायचं, जे खराब झालेलं आहे ते टाकून द्यायचं किंवा कुठे काय काय ठेवलेलं आहे ते पाहायचं, म्हणजे तीच साफसफाई. आणि आता येणारा मार्गशीर्ष महिना लक्ष्मीचं आपण स्वागत करतो, तर त्या स्वागताची पण तयारी करायची असते, तर त्याचीच साफसफाई त्याचीच तयारी मी करत आहे ताईनो. इकडे मोठे मोठे जे काही डबे आहेत ते सिंकला म्हणजे तो भरावून घासून घेतले आणि बाहेर पार्किंगमध्ये आपल्या गेटपाशी ना ऊन होतं, मग तिथे सुकायला ठेवून दिले. जसं म्हटलं लवकरच आवरलं म्हणजे आवरून घेतलेलं होतं लवकरच, तरी नाही म्हटलं तरी 11 वाजल्या होत्या डबे वगैरे हे ह्या टायमिंगपर्यंत घासेपर्यंत. आणि ताईनं तुम्ही म्हणता ना सिंकमध्ये उभा राहून भांडे घासता, त्यापेक्षा असं पार्किंगमध्ये वगैरे भांडे घासत जा. तर पार्किंगमध्ये भांडे घासले तर ताईनं पूर्ण दारामध्ये चिखल होईल आणि खूप पाणी साठून ना म्हणजे नाही का कुणाच्या पण दारामध्ये दुसऱ्याच्या दारामध्ये पाणी जाणार मग तुम्ही वगैरे, त्यामुळे ना मग मी नाहीच बाहेर असं जास्त पाणी वगैरे सांडासांड करत. हे असं कॉलनीतले आपली घरे असतात ना तिथे बाहेर असं पाणी कचरा कुठं काय असं टाकून नाही जमत ताईनं. पाणी तर नाही, पाणी कुणाच्या कुणाच्या दारात गेलं की लगेच म्हणजे नाही का कुणाचं पाणी आलं वगैरे असं, त्यापेक्षा नाहीच ताईनो. आणि आपलं बाहेर फक्त पाणी शिंपडणं आपल्या अंगणामध्ये एवढंच, जास्त एक्स्ट्राचं पाणी वगैरे जास्त दिसलं नाही पाहिजे असं होते, असं असतंय आमच्याकडे तरी. तर असो, मोठे मोठे भांडे डबे वगैरे घासून उन्हाला ठेवले आणि बारीक छोटे छोटे भांडे जे होते ते सुद्धा घासून घेतले आणि जाळीमध्ये ते पार्किंगमध्ये सुकायला ठेवलेले आहे. ते झाडू मारून घेते. फारशी काय एवढं घाण झालेलं नव्हतं, जसं की दिवाळीमध्येच आवरलेलं होतं. नवरात्रीमध्ये आपण मस्त क्लिनिंग साफसफाई वगैरे करतो आणि दिवाळीत काही वरचेवरच आपण केलेली असते किंवा करतही नाही आहे, कोणी करतात एकदम डीप क्लिनिंग. मी तर नव्हती जास्त फारशी अशी केलेली दिवाळीमध्ये, फक्त वरचेवर झाडू वगैरे मारून घेतलेला. तर आता इकडे बघितलं सगळा जो काही झाडू आहे तो मारून घेतला. मी शिकवतो ना खिडक्या दारं म्हणजे असं सगळं बंद ठेवते. एवढं वारं सुटतं ना ताईनो, काय विचारू नका. आणि त्या वाऱ्यानं अंग देखील कडक असं होतंय, कोरडेपणा म्हणजे जाणवतोय आणि हात पाय एकदम असे कोरडे उलल्यासारखं म्हणतात ना आमच्याकडे, तर असंच म्हणतात, फुटल्यासारखं उलल्यासारखं दिसतंय. आणि त्यामुळे दरवाजा खिडकी सगळं बंद आणि त्या वाऱ्याबरोबर धूळ, धुळीचं तर काही विचारूच नका मग. आणि मग त्यामुळे ना मी बंद ठेवते, मग धूळ कमी येते. दरवाजा खिडक्या बंद ठेवलं की बंद कमी येते धूळ घरामध्ये. फक्त आपल्या सकाळ संध्याकाळचं, सकाळी 2 तास संध्याकाळी 2 तास ओपन उघड्या ठेवायच्या अशा पद्धतीनं. तर चला दिवसभर मात्र वारं खूप असतं, त्यामुळे दिवसभर खिडक्या बंदच ठेवते. तर इकडे ही जे भांड्यातल्या काही ते मी जे हे वॉलपेपर लावलेत ना, हे एक मला भारी पडलेलं आहे किंवा तिथे माझा वेळसुद्धा वाचतो आहे, कारण की पेपर काढा दुसरे टाका, त्यात वेळ जातो आहे खूप. आणि त्यापेक्षा हे वॉलपेपर लावले ना, पुसून जरी घेतला वॉलपेपर तरी चालतो, असं रोजची रोज पुसला तरी चालतो किंवा तुम्हाला आठवड्यातून जरी पुसून घेतलं तरी चालतो किंवा असं एक महिन्यातून, जशी मी एक महिन्यातून ही साफसफाई करते ना त्या पद्धतीने जरी असं एक महिन्याची साफसफाई केली तर तुम्हाला जर खराब जास्त वाटलं तर ना त्याच्यावरून स्क्रब फिरवायचा आणि ओला कपड्याने ते पुसून घ्यायचं. इकडे तुम्हाला दाखवते, हे निघालेले होते कामाला आणि ह्यांची बस आज आलेली नाही आहे, म्हणजे 2-3 दिवस झाले बसच येत नाही आहे. तर कारण की जसं की कार्तिकी एकादशी आहे आणि देहूगावामध्ये खूप गर्दी असते, त्यामुळे ना बस वगैरे म्हणजे सोडतच नाही येत आतमध्ये देहूगावामध्ये, ते बाहेरूनच जातात. त्यामुळे ना मग ह्यांना जायचा प्रॉब्लेम होता. 1-2 दिवस गाडीवर गेले आणि आज पण म्हटलं चल मी गाडीवरच जातो, कारण की परत संध्याकाळी येताना खूप थंडी पण वाजते, त्याचंच मग ते बोलणं वगैरे चालू होतं. हे निघालेत कामाला, माझं बघितलं आवरावर चालू होती. हॉलमध्ये पण भांड्याचा पसारा होता आणि किचनमध्ये तर काय चालूच होतं आवरावर. आणि सात्विक दादा स्कूलमधून आलेला होता, तो बसलेला आहे अभ्यास करत. तर चला असं झाडू वगैरे मारून घेते. झाडूसारखा मला मारावा लागतो, कारण की पायाला माती लागते आणि मग तो कचरा काय होतो इकडे तिकडे म्हणजे कशालाही लागतो. त्यापेक्षा जिथले तिथं लगेच झाडू मारून कचरा भरून टाकला की बरं पडतो. आणि एका पायामध्ये एखादा कपडा वगैरे ठेवून द्यायचा, म्हणजे फरशी पण स्वच्छ राहते, आपले पायाला घाणही लागत नाही. इकडे बघितलं माझ्याकडे किचनमध्ये ना सगळ्यात म्हणजे धूळ किंवा खराब कुठं होत असेल तर इथे सिलेंडरजवळ खूप खराब होतं, कारण की रोजचा झाडू खरंच सांगते ताई पुढच्या समोरच्या समोरच मारला जातो. एवढं मला साहित्य खाली वाकून काढायचं, तर परत थोडाच झाडू मारायचा, मग तेवढा वेळ नाही भेटत. मग केव्हा तरी असं आठवड्यातून एक जर झाडू मारला ना तरी चालतो.
तर आता बघा हे 8 ते 15 दिवसाची घाण असेल, एवढं खराब झालेलं होतं. भिंतीला पण काय होतं असे त्याचा रंग जो आहे ना तो रंग म्हणजे पडतोय खाली, म्हणजे पापुद्रा धरल्यासारखा होतोय आणि त्याच्यामुळे पण ते जास्त खराब होतंय. पण एवढी साफसफाई केली पण तुम्हाला कुठेही जाळं जळमट किंवा एखादा कॉक्रोचसुद्धा दिसला नसेल, कारण की नाहीच माझ्या घरात कधीच नसतं ते कॉक्रोच नाही, जाळं जळमट नाही, कधीच नसतं. तर मला घाण म्हणजे घाणीचं माझं धुळीचं हे खूप वाकडं आहे. तर आठवड्यातून 15 दिवसातून अशी साफसफाई असतेच. तर चला जो काही सिलेंडरचा जो काही कॉर्नर होता ना, जो आपला कोपरा, तो मी घेतला आवरून, झाडू मारून स्वच्छ पुसून ते सगळ्या वस्तू जागच्या जागेला ठेवून दिला. साबणाचा वगैरे बॉक्स होता तो पण नीट व्यवस्थित ठेवून दिला. आणि आता 1 तारीख पण येते, हा महिना संपतोय, तर मग मंथली किराणा जो आहे तो सुद्धा मी भरणार आहे. आणि तो पण म्हटलं चला आता किती संपलाय किराणा किती नाही ते पण पाहावं. आणि सगळं आवरून घेतलं म्हणजे कसं नवीन आलेल्या वस्तू पण व्यवस्थित ठेवता येतात आणि काय आणायचं काय नाही ते पण लक्षात येतं. आणि इथे बघितलं ताईनं तुम्ही किती कॅरी बॅग वगैरे निघालेले आहेत. भाजी वगैरे घेतली फ्रीजमधून आणि म्हणजे कामा म्हणजे झाली ती कॅरी बॅग की खाली फेकून देते आणि ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस ती आरामात तिथून म्हणजे घेता येते. मुलांना जरी सांगितलं नाही तिथे कॅरी बॅग आहे ते घेऊन येतात पटकन. आणि तर त्यामुळे तशी खाली अशी फेकायची सवय आहे. आणि ते काही जास्त अशा वस्तू नसतात तरी कामच आहे. बघितलं फ्रीज सॉरी मिक्सर ठेवलेला आहे आणि एक कुकर, कढया वगैरे जाड जाड भांडे वगैरे तिथे ठेवलेले जातात. तर त्यामुळे तिथला कप्पा असा रिकामाच राहतो. लसूण वगैरे ठेवला आहे आणि कांदे मी बाहेर ठेवते. इथं फक्त लसूण हाताशी आपला असावा म्हणून एक लसणाची एक प्लेट ठेवून दिलेली आहे. इथे पण झाडू मारून स्वच्छ पुसून वगैरे घेतलं आणि तिथले तिथं भांडे व्यवस्थित ठेवून दिले. कॅरी बॅग ज्या होत्या त्या त्या कॅरी बॅगच्या पिशवीमध्ये ठेवून दिल्या. म्हणजे एक आपली किचनमध्ये एक पिशवी असतेच बघा, त्या पिशवीमध्ये खूप साऱ्या आपण कॅरी बॅग वगैरे साठवून ठेवतो. तर मी सुद्धा अशी एक कॅरी बॅग म्हणजे साठवून ठेवलेले आहेत. तर कशालाही लागतात ताईंना आपल्याला. आणि इकडे बघितलं अशा पद्धतीने सगळं हे खालचा कॉर्नर वगैरे आवरून घेतलं. आणि इथं जे ग्लास वगैरे तुम्हाला प्लेटा वगैरे दिसतात ना, त्या मला वरती पोटमाळ्यावरती ठेवायच्या आहेत. आणि सगळं हे किचन काउंटर जो खालचा प्लेस आहे तो सगळं आवरून घेतला. भांडे पण तोपर्यंत चांगले सुकलेले होते. आणि सात्विक दादा बघू शकता दुपारची एक झोप खातोय का नाही. सकाळी लवकर उठावं लागतं आणि लवकर तो शाळेत जातो, दुपारी घरी येतो, जेवण वगैरे करतो, थोडासा अभ्यास करतो आणि त्यानंतर थोडासा आराम देखील करतो. त्याचा आराम चालू होता इकडे. आणि इकडे मी भांडे जे बाहेर सुकायला ठेवलेले होते ते घेऊन आलेले आहे आतमध्ये. आणि त्यानंतर ती भांडे सगळे पुसून घेते, कारण की पुन्हा त्याच्यावरती धूळ वगैरे असतेच बघा ताई न, कुठं पाण्याचा डाग वगैरे. पण एवढं ऊन होतं, एवढं छान कडक उन्हाला 12-1च्या उन्हाला मी भांडे वाळवलेले होते ना, त्यामुळे पाणी कुठेच दिसत नव्हतं, फक्त धूळ वगैरे होती ती मी पुसून घेतली. आणि डबे तर 2-3 रिकामे झालेले होते, त्यामध्ये काहीही नव्हतं, तर ते तसेच डबे ठेवून दिले. आणि जो काही किराण्याचा डबा असतो एक माझा, तो त्याच्यामध्ये म्हणजे 2 डबे आहेत किराण्याचे, तर 2 डब्यामध्ये किराणा वगैरे भरून ठेवते जिथल्या तिथं सगळं असं. आणि उन्हाळी काम बरंचसं संपत आलेलं आहे, उगं थोडं थोडं राहिलं असं म्हणायला राहिलेलं आहे. तांदळाचे पापड मात्र खूप सारे राहिलेत, पण ते सगळं उन्हाळी काम जे आहे ते पोटमाळ्यावरती आहे. आणि थोडंसं एका डब्यामध्ये मी खाली काढून ठेवलेलं होतं, ते पण घेतलं आणि ते ठेवून दिलं. बघा इथे बघितलं डबे वगैरे लावून घेते. डबे लावले ना म्हणजे की होऊन जाते सोपं असं काम. बाकीचे भांडे पटकन असे लावले जातात आणि म्हणजे मोठे मोठे भांडे लावले की बारके भांडे लावायला परत पुन्हा फारसा काही वेळ लागत नाही. याच्यामध्ये एवढा ढीग रचून भांडे म्हणजे वाळायला ठेवलेले होते. असं वाटलं होतं भांडे सुकायचे नाही आहे त्याच्यामध्ये, पण पार्किंगमध्ये हवेला बाहेर ठेवलेले होते ना, पण भारी मस्त भांडे वाळले बरं का. आणि कारण की या दिवसामध्ये वाळतातच म्हणजे ताईंनो, सकाळचं लवकर असे भांडे घासले की वाळूनच जातात. माझ्याकडे वेळ खूप कमी होता ताईंनो, व्हिडिओ आजच्या आजच मला तुम्हाला पाठवायचा होता. असं म्हटलं थोडासा लेट जरी झाला व्हिडिओ तरी चालेल, पण चला कामही होऊन जाईल पटकन असं. आणि भांड्यासुद्धा म्हणजे फारसे काही एवढं असं मी पसारा म्हणजे तुम्ही पाहताय माझ्याकडे पसारा जास्त नाही आहे आणि मी पसाराही वाढवलेला नाही आहे जास्त असा, जेवढा आहे आता तेवढंच, कारण की इथून पुढे मी पसारा नाही वाढवणार, कारण की भांड्याचा पसारा म्हणजे ताईनं खूप म्हणजे ते घासणं काढणं हे खूप आहे. आणि असं ओपन म्हटलं किचन म्हणजे त्यामध्ये खूपच घाण होते, म्हणजे कॅबिनेट वगैरे काहीच नाही आहेत आपल्याला नाही का किचनमध्ये, त्यामुळे खूप सारा असं धूळ वगैरे जमा होते. ज्यावेळेस आपण किचन घासायला काढतो ना, आवरायला काढतो, त्यावेळेस मग त्या मग त्रास होतोच, म्हणजे त्यावेळेस कळतं आपल्याकडे किती भांडे आहेत आणि मग त्रास होतोच ताईनं मग भांडे वगैरे असे जास्त काढायचे म्हटलं की. तर असं इकडे हे भांडे लावून घेते सगळे असं स्वच्छ पुसून, भांडे असे घासले की छान दिसतं किचन आपलं. तर फायनल लुक बघू शकता ताईनं, एक भरणी राहिलेली आहे घासायची, ती भरणी घासून घेणार आहे. तर इकडे किचनमध्ये असं किचन काउंटरवरती जेवण वगैरे शिल्लक राहिलेलं आहे ते ठेवले आणि काचेचे कप काचेचे ग्लासवरती ठेवून दिले कॉर्नर पीसवरती. आणि हे स्टीलचं बघू शकता घासल्यानंतर किती चकमक असं करायला लागलेलं आहे. तर चला असंच असं वाटतं आपल्याला गृहिणीला की चांगलं असं छान असं स्वच्छ किचन असावं, तसंच मलाही वाटतं, म्हणून मी आज आवरून घेतलेलं होतं. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. बाय.